वळूयात पुढच्या बातमीकडे. मध्य प्रदेशमधील बडवानीजवळ बसला भीषण आग लागलेली आहे. आरटीओ चेक पोस्टवर बसला भीषण आग लागलेली असून महाराष्ट्रामधून इंदूरला जाणाऱ्या बसला अचानक आग लागल्याची माहिती मिळते. बसच्या टायरला भीषण आग लागलेली होती. बसमधील सर्व प्रवाशांना वेळेस बाहेर काढण्यात यश आलंय आणि त्याचमुळे सुदैवानं जीवितहानी टळलेली आहे. बसला प्रचंड आग लागलेली असून घटनेची माहिती मिळताच लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलंय आणि आग सध्या आटोक्यात आणण्यात आली आहे. प्रतिनिधी नागेंद्र या सगळ्या मोरे या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. नेमकं या ठिकाणी काय घडलेलं आहे आणि आत्ताची नेमकी काय स्थिती आहे?
नक्कीच ऋतुजा, मुंबईहून इंदोरच्या दिशेने जाणारी ही हंस ट्रॅव्हल्स होती आणि ही मुंबई आग्रा राष्ट्र महामार्गावरून ही इंदोरच्या दिशेने जात होती आणि आज सकाळीच अचानक या बसला भीषण आग लागल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता त्यांनी या ठिकाणी माहिती दिली की बस ही बडवानी गावाजवळ आली असताना या ठिकाणी बसचा जो चालक होता याच्यात लक्षात आल्यानंतर त्याने तात्काळ वाहकाला ही गाडी बाजूला घेण्यास सांगितले आणि यानंतर बसला खाली उतरून पाहिले असता टायरला घसरण झाल्यामुळे या ठिकाणी आग लागल्याचं समोर आलं. यावेळेस मात्र वाहक आणि चालकाने या ठिकाणी प्रवाशांना बसमधून खाली उतरवून घेतल्यानंतर सर्व बसमधला सामान जो होता तो बाजूला केला आणि बस ही रस्त्याच्या कडेला घेतल्यानंतर या बसने रुद्र असं रूप धारण केलं. मात्र या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. मात्र घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी अग्निशामक विभागाचे जे काही अधिकारी कर्मचारी होते ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि या ठिकाणी आगीवर आता नियंत्रण मिळवण्यात आलं आहे. मात्र यामध्ये अद्यापपर्यंत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी देण्यात आली आहे. ऋतुजा.
निश्चित नागेंद्र, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.